राम राम मंडळी, आमच्या लई भारी रेसिपीमध्ये तुमचं लई भारी स्वागत आहे.
बायको, तू कधी जत्रेतलं मटण खाल्लंय का?
होयजी धनी, खाल्लंय बी आणि बनवलंय बी बघा.
काय, जत्रेतलं मटण तू बनवलंय?
होयजी धनी, म्या माझ्या मावशीकडे जत्रेला गेली होती आणि त्यांचा आचारी का नाही दारू पिऊन पडला की हो, आणि मग मटण बनवणार कोण? मग माझी मावशी म्हणली, कसं बी होऊन दे, खरं तूच बनव.
बायको, ती आता स्टोरी सांगायची राहू दे, तू पटकन जत्रेतलं मटण बनव बघू.
असं म्हणतासा? लगेच बनवायला घेते बघा. जावा बरं पटकन मटण घेऊन या. तर मंडळी, तुम्हाला पण बघायचं असेल का नाही जत्रेतलं मटण कसं बनवायचं, तर इथं मी अर्धा किलो मटण घेतलंय. मटण असं लाल भडक असलं का नाही की ते चांगलं आहे असं ओळखायचं. तर त्याच्यामध्ये हे जे काय असतंय का नाही पांढऱ्या रंगाचं, ह्याला मांद म्हणतात ती. तर हे का नाही अगदी सुकं सुकं आणि तेलकट तेलकट असते. तर त्याला असं छोट्या छोट्या पीसेसमध्ये कापून घ्यायचं, कारण का नाही ते रश्श्याच्या वरती पवतंय. मग असं मोठं असलं की चांगलं दिसत नाही, म्हणून छोट्या छोट्या तुकड्यामध्ये कापून घ्यायचं. तर का नाही आता इथं मी कुकरमध्ये तेल घेतलं दोन पळ्या, त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा जरा सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचा. आता कांदा भाजलाय बघा थोडासा, त्याच्यामध्ये हे मांद घालायचं. हे तेलात टाकलं का नाही की रश्श्याला चांगला कट येतो, म्हणून हे तेलात टाकायचं. लगेच जातं बघा ह्याला कसं कलर याचा बदललाय. तर असा सोनेरी होईपर्यंत सगळं भाजायचं आणि मग आपलं मटण घालून घ्यायचं. मटण आणलं का नाही की कधी पण मटण धुवायचं नाही बरं का, कारण बकरं कापतानाच मटण धुतलेलं असतंय आणि ते धुतलं परत धुतलं तर त्याच्यामध्ये पाणी जातं आणि मग मटण आपलं चांगलं बनत नाही, पचपचीत बनतंय. म्हणून असं मटण तेलात टाकायचं आणि हलवून घ्यायचं. थोडासा कलर बदलला की ह्याच्यामध्ये घालायचं मीठ, चवीनुसार आपण मीठ घालायचं. आता हे थोडा ह्याचा कलर बदललाय बघा. आता ह्याच्यामध्ये मी मीठ घालते, एक चमचा मीठ घातलंय. मीठ घातल्यानंतर परत हे हलवून घ्यायचं. तर का नाही हे मिठात चांगलं शिजलं पाहिजे. मग आता कुकरला मी असंच झाकण ठेवते, झाकण पॅक लावायचं नाही, असंच ठेवायचं. आता बघा मटणाला पाणी सुटलंय, म्हणजे जे मीठ आपण घातलंय का नाही त्याला पाणी सुटलंय. तर परत अजून थोडा वेळ असंच झाकून ठेवायचं. हे जेवढं मिठात चांगलं शिजेल का नाही तेवढं मटण आपलं चांगलं बनतंय. तर आता मी जवळजवळ ह्याला पाच ते सात मिनिटं मिठात शिजवलंय. आता ह्याच्यामध्ये गरम पाणी घातलं. हे मटण असं खुसखुशीत बनण्यासाठी ह्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं. जर गरम मटणमध्ये तुम्ही गार पाणी घातलं तर वातड बनतंय. आणि ह्याला कुकरला झाकण लावून तीन शिट्ट्या काढल्या. आता मसाला करण्यासाठी मी घातलं बदाम फूल, दालचीन, एक मोठी वेलची, तमालपत्र, थोडंसं जिरं मी हातानेच घालते, चमच्याने वगैरे घातलं नाही. एक हिरवी वेलची घातली. जेवढं जिरं घातलंय का नाही तेवढं धनं घालायचं, थोडंसं धनं जास्त घालायचं जिऱ्यापेक्षा. आणि ह्याला का नाही मध्यम गॅसवरती भाजून घ्यायचं. जास्त पण फुल गॅस ठेवायचा नाही, आपले मसाले करपू द्यायचे नाहीत.
आणि आता ह्याच्यामध्ये घालायचं पांढरे तीळ. पांढरे तीळ जर अगोदर घातले तर ते लगेच भाजतात, म्हणून ह्याला नंतर घालायचं. आणि आता हे भाजून घ्यायचं. आज जरा तीळ असे उड्या मारायला लागले की मग काढून घ्यायचं. त्याच तव्यामध्ये मी एक मोठा कापलेला कांदा घातलाय, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आणि कांदा चांगला भाजून घ्यायचा. आता आपण का नाही छोट्या म्हणजे थोड्या क्वांटिटीमध्ये बनवतोय म्हणून मी थोडं थोडा मसाला घेतलाय. तर आता हा मसाला आधी सुकाच असा वाटून घ्यायचा, म्हणजे चांगला बारीक होतो. तर असा हा बारीक करून घेतला. ओलं खोबरं असेल तर ओलं खोबरं घाला, ओलं खोबरं नसेल तर सुकं खोबरं घाला. सुकं खोबरं घालून बी मी बारीक वाटून घेतलं. त्याच्यामध्येच आता कांदा घालायचा भाजलेला. कांदा बघा कसा लालसर भाजलाय. अद्रक घातलं, लसूण घातली, कोथिंबीर घातली आणि आता हे पाणी घालून मसाला आपला बारीक वाटून घ्यायचा. अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची. इथं मटण बी आपलं शिजलंय बघा. आता का नाही मी ह्याला एका पातेल्यामध्ये काढते, कारण रस्सा आपल्याला जास्त बनवायचा आहे. आणि कुकरमध्ये का नाही शिटीतून बाहेर येते म्हणून आपण पाणी कमी घातलेलं, म्हणून आता पातेल्यात काढून त्याच्यात गरम पाणी घालून परत चांगलं उकळून घेतलं, म्हणजे आपल्या रश्श्याला चांगली चव येते. आता हे मटण मी गाळून घेते. मटण कसं छान शिजलंय बघा. तर का नाही हे सगळं मटण असं काढून घ्यायचं आणि आता आपण त्याचं सुक्कं बनवणार आहे आणि ह्याचा रस्सा बनवणार आहे. जो स्टॉक आहे का नाही त्याचा रस्सा बनवणार. आता एका कढईमध्ये दोन तीन पळ्या तेल घातलं, त्याच्यामध्ये बारीक कापलेला कांदा घालायचा, कारण हा आपण रश्श्यासाठी वापरणार आहे म्हणून बारीक कापलेला कांदा घालायचा. आणि कांदा चांगला भाजून घ्यायचा. त्याच्यामध्ये आपण जो मसाला केलाय त्यातला अर्धा मसाला घालायचा आणि आता हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. मसाला जेवढा चांगला भाजेल का नाही तेवढं तुमचं रश्श्याला चांगली चव येईल, मसालेदार असा रस्सा लागेल. तर आता मसाला चांगला भाजलाय, जवळजवळ मी त्याला दहा मिनिटं तरी भाजलाय. आणि आता ह्याच्यामध्ये दोन चमचे घातली लाल तिखट, मटन मसाला घातला, थोडीशी हळद घातली आणि आता परत हे भाजून घ्यायचं. मसालेसुद्धा ह्याच्यामध्ये चांगले भाजले पाहिजे. आणि एक कमीत कमी तीन मिनिटं मी भाजून घेतलं. परत थोडंसं मीठ घातलं. मीठ बेतानच घाला, कारण आधी आपण मीठ घातलं होतं त्यामुळे आता थोडंच मीठ घातलंय. तर ह्या मसाल्याला असं तेल सुटायला लागलं, हे बघा साईडनं तेल सुटायला लागले की आता गरम पाणी थोडं थोडं करत ह्याच्यामध्ये घालायचं. तर असं थोडं थोडं करत गरम पाणी घालून हलवायचं आणि ह्याची व्यवस्थित अशी पेस्ट बनवून घ्यायची. तर अजून थोडंसं पाणी घालते मी. तर का नाही हे असं व्यवस्थित पाणी घालून याची ग्रेव्ही बनवायची. आणि ह्या ग्रेव्हीला का नाही अशी उकळी फुटायला लागली की मग आपण जो स्टॉक होता की त्याच्यामध्ये हे घालायचं. तर आता हा सगळा मसाला मी त्या स्टॉकमध्ये घालते. आता बघा आपल्या रश्श्याला कसा कलर आलाय आणि दाटसुद्धा झालाय तो. तर सगळा मसाला घालून झालाय.
त्यानंतर आता त्याच कढईमध्ये मी दोन पळ्या तेल घातलं, त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घातलं, तमालपत्र घातलं, एक हिरवी वेलची घातली, कढीपत्ता घातला आणि का नाही आता हे थोडंसं हलवून घ्यायचं. कांदासुद्धा घातला आणि तो ब्राऊन होईपर्यंत भाजला. बाकी उरलेला जो मसाला होता का नाही तो घालून ह्याच्यामध्ये हलवायचं आणि मसाला चांगला भाजू द्यायचा. इकडे रस्सा मी मसाला घातल्यानंतर परत उकळायला ठेवलाय. त्याचं का नाही कडेनं असा फेस आलेला असतोय तो आत घालून त्याला उकळायचं, म्हणजे असा पळीने हलवून हलवून आतमध्ये घालायचा आणि त्याला उकळी फुटू द्यायची. चांगली उकळी फुटेपर्यंत शिजेपर्यंत ठेवायचा, म्हणजे मसाला चांगला शिजला जातो. आता ह्या ग्रेव्हीमध्ये का नाही मी थोडंसं हळद घातली, लाल तिखट घातलं. तर आपण हे सुक्कं बनवतोय, ह्याच्यामध्ये सुद्धा मी थोडासा मटन मसाला घातला, चवीनुसार मीठ घातलं आणि आता तिखट मीठ या मसाल्यामध्ये चांगलं भाजू द्यायचं. तर आता हे व्यवस्थित असं भाजलं का नाही की थोडंसं पाणी घालायचं. इथं सुद्धा मी गरम पाणीच घातलंय. तर आता ह्याची अशी ग्रेव्ही बनवून घ्यायची. तर थोडंसं पाणी अजून घातलं आणि ग्रेव्ही अशी छान बनवली. उकळी आल्यानंतर ग्रेव्हीला मी त्याच्यामध्ये घातलं मटन आणि मटन घालून हलवायचं. दोन मिनटं त्याला असंच शिजू द्यायचं हलवत हलवत. तर आता बघू शकता ह्याचा सुद्धा कलर किती छान आलाय. आता ह्याच्यामध्ये का नाही थोडासा कट घालायचा, या रश्श्यावरचा कट असा या सुक्या मटणामध्ये घालायचा. बघा दिसते का नाही लय भारी. तर आता ह्याला दोन मिनिटासाठी झाकण ठेवून असंच शिजू द्यायचं आणि नंतर आपण ह्याला सर्व करायला घ्यायचं. काय मग मंडळी दिसते का नाही लय भारी जत्रेतलं मटण. तर आता रस्सा सुद्धा आपला चांगला उकळी आलाय. त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि गॅस बंद करायचं. हे जे सुक्कं केलंय त्याच्यावर सुद्धा कोथिंबीर घालायची आणि सर्व करायचं. तर मी एका बाउलमध्ये काढून घेते आणि सर्व करते. खायसाठी रेडी झाला आपला जत्रेतलं मटण आणि जत्रेतला रस्सा.
अरे वा वा बायको, सेम जत्रेतला मटन आणि जत्रेतला रस्सा दिसतो बघ, एकदम लय भारी. बघू बरं टेस्ट करून. वाव, परफेक्ट परफेक्ट जमला अगदी जत्रेतलं मटन.
धनी बनलंय ना चांगलं, मग म्या हायच लय भारी.
बायको, मी काय म्हणतो, आपण जत्रेच्या ऑर्डर घेऊया का?
या बाया काहीतरीच तुमचं, पहिलं तुम्हाला खायला मिळते ते बघा चांगलं चुंगलं आणि मग ऑर्डर घेत्या ती. तर बरं का मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही सुद्धा असं जत्रेतलं मटण नक्की बनवा आणि कसं झालंय मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. तवरता राम राम.
राम राम.